संध्याकाळ. संध्याकाळ ही सगळ्यांचीच सारखी नसते. कुणी आशा घरी घेऊन जातो तर कुणी निराशा. कुणी कुणाला पहिल्यांदा भेटून येतो तर कुणी कायमचा निरोप घेऊन परततो. कुणाच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते तर कुणी जगाला सोडून जातो. कुणाला तरी भरभरून आनंद होतो तर कुणावर दुःखाचा डोंगर कोसळतो. संध्याकाळ जरी सगळ्यांची सारखी नसली तरी रात्र ओलांडून जी सकाळ येते ना, ती मात्र सगळ्यांची सारखी असते. नव्याने उभं राहण्याची संधी घेऊन येते. हो, आता हे ज्याचं त्याच्यावर असतं की संधीचं सोनं करायचं की नाही. बाकी संध्याकाळ तर सगळ्यांची सारखी नसते.